आज मी तुम्हाला अस्सल महाराष्ट्रीयन ग्रेव्हीची एक अशी recipe दाखवणार आहे जी तुम्ही दहा ते पंधरा दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. या ग्रेव्हीपासून तुम्ही पन्नासपेक्षाही जास्त प्रकारच्या अस्सल महाराष्ट्रीयन भाज्या तयार करू शकता. मी या ग्रेव्हीचा वापर करून तुम्हाला मसाले वांगी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तुम्ही याच ग्रेव्हीचा वापर करून आणि याच पद्धतीने पन्नास वेगवेगळ्या प्रकारच्या महाराष्ट्रीयन भाज्या बनवू शकता. तर ही ग्रेव्ही मी फक्त एका भाजीपुरती बनवते आहे. त्यासाठी अर्धा सुका खोबऱ्याचा डौल आणि दोन सुके कांदे डायरेक्ट फ्लेमवर भाजून घेते आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं. तर इथे मसाले वांगी आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी मी इथे पोपटी कलरची वांगी घेतलेली आहे. याला या पद्धतीने चिरा करून घ्यायचा आणि कढईमध्ये आपण या पद्धतीने याला शॅलो फ्राय करून घेऊया. तर दोन ते तीन मिनिट तेलामध्ये आपण ही वांगी परतून घेऊ. सोबतच इथे मीठही घालते आहे, म्हणजे वांग्यांना चव खूप छान येते आणि लवकर मऊ पडतात. तर लो फ्लेमवर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि वरची साल वातड होऊ नये म्हणून अगदी थोडं पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि वाफ येऊ द्यायची. तेव्हापर्यंत आपण वाटण तयार करूया. तर जे सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं ते मिक्सरमध्ये घालायचं. तर या पद्धतीने काप करून घातलं की लवकर वाटलं जातं. एकदा याला फिरवून घ्यायचं. आता यामध्ये मी सुका कांदा घालते आहे, जो आपण भाजून घेतलेला होता तो कांदा घालायचा आहे. आता अर्धा ते एक कप पाणी घालायचं आणि याचं असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. तर वांगी बघू शकता तुम्ही, रंग बदलायला लागलेला आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी मी शिजवून घेतलेली होती, मध्ये मध्ये परतत राहून शिजवायची आहे. वांगी तयार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये बाजूला वेगळी काढून घेऊया. वांगी तयार झालेली आहे. आता आपण ग्रेव्ही बनवण्याची तयारी करूया. यासाठी मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. ही ग्रेव्ही मी एकाच भाजीपुरती बनवते आहे म्हणून दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही जर आठ ते दहा दिवसासाठी स्टोअर करणार असाल तर यामध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल घालायचं आहे. मोहरी जिरे घालून झालं की तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि वाटणमधलं संपूर्ण पाणी जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत परतायचं आहे. बघू शकता वाटण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता मी एक टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट फार असं बारीक केलेलं घालायचं नाही, पण दाणे दाणेही नसायला हवे आणि याचा रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. शेंगदाण्याचा कूट भाजलेला जरी असला तरीसुद्धा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. यामध्ये मी दोन तीन चमचे लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा घातलेला आहे. तर हे कोरडे मसालेसुद्धा दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे. सोबतच पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाही आणि नीट एकदा परतून घ्यायचं आहे. तर वाटण बघू शकता पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. यातलं जे पाणी आपण वरून घातलेलं होतं ते सुद्धा निघून गेलेलं आहे. यामध्ये आता किचन किंग मसाला घालायचा आहे किंवा कांदा लसूण मसाला, कुठलाही साठवणीचा मसालाही घालू शकता. लसूण आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
लसूण आलं नीट परतून झालं की दोन ते तीन टोमॅटोची मी मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती घातलेली आहे. ती मसाल्याबरोबर नीट एकदा मिसळून घेऊया. ग्रेव्ही आपण नंतर शिजवणारच आहोत, त्याबरोबर टोमॅटो शिजणारच आहे, पण सुरुवातीला आपल्याला नीट परतून घ्यायची आहे. यामध्ये आता एक कप मी कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे.
यामध्ये आता भाजलेल्या तिळाचा कूट एक टेबलस्पून घालायचा आहे.
तिळाचा कूट मी शेवटी यासाठी घातलेला आहे कारण तीळ हे चवीला थोडे कडवट असतात. तुम्ही जर सुरुवातीला तेलामध्ये परतले तर ग्रेव्ही कडवट होऊ शकते, त्यामुळे सर्वात शेवटी घालायचं. आणि कूट फार जाडसरही करायचं नाही किंवा खूप बारीक ठेवायचं नाही. झाकण ठेवून कडेने तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते आहे. तर ही ग्रेव्ही जी मी बनवलेली आहे फक्त एका भाजीपुरतीच बनवलेली आहे, त्यानुसारच मी तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. पण जर तुम्हाला ही ग्रेव्ही आठ ते पंधरा दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करायची असेल तर इथे चार ते पाच टेबलस्पून तेलाचा वापर करायचा आहे. तेल जास्त घातल्यामुळे ही ग्रेव्ही फ्रीजमध्ये सुद्धा आठ ते पंधरा दिवस खराब होत नाही, टिकून राहते. तर मी झाकण ठेवून कडेने तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे. आणि जे तेल तुम्हाला दिसते आहे ना, फक्त आपण भाजीसाठी जे घातलेलं होतं तेच तेल नाही आहे, तिळामध्ये सुद्धा तेल असतं, शेंगदाण्यामध्ये आणि सुक्या खोबऱ्यामध्ये सुद्धा तेल असतं. जेव्हा झाकण ठेवून आपण ही ग्रेव्ही शिजवतो तेव्हा या सर्वांचं तेल सुटायला लागतं आणि वर तरंगायला लागतं. तर यामुळेच ही ग्रेव्ही जास्त दिवस टिकून राहते, अजिबात खराब होत नाही. कारण यामध्ये जे जिन्नस आपण घातलेले आहे ते सर्व तेलकट आहे, ते जिन्नस या ग्रेव्हीला टिकवण्यासाठी मदत करतात. तर बघू शकता याला दाटसर होईपर्यंत मी या पद्धतीने शिजवून घेतलेलं आहे. ही ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. स्टोअर करायचं असेल तर गार करायचं आणि हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची. आता यामध्ये मी वांगी घातलेली आहे जी आपण तळून घेतलेली होती. नीट एकदा मसाल्याबरोबर मिसळून घेऊया. आता ग्रेव्ही पातळ बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये कडकडीत गरम असं पाणी घालायचं आहे. वांगी जेव्हा आपण फ्राय करून घेतो ना तेव्हा वांग्याची जी वरची साल असते ती वातळ होऊन जाते, ती मऊ पडावी आणि ग्रेव्ही पातळ करण्यासाठी सुद्धा आपल्याला गरम पाणी घालायचंच आहे. तर ही ग्रेव्ही तुम्हाला किती दाटसर हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचा वापर करा. पाणी घातलेलं असल्यामुळे यामध्ये मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं, आपण ग्रेव्ही बनवत असताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे पाणी घातल्यानंतर बेतानेच मीठ घालायचं. आता झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. बघू शकता मस्त कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. ही अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीने झणझणीत मसाले वांगी तयार झालेली आहे. तर याच ग्रेव्हीचा वापर करून आणि हीच पद्धती वापरून तुम्ही पन्नासपेक्षाही जास्त प्रकारच्या महाराष्ट्रीयन भाज्या तयार करू शकता. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरम मसाला गॅस बंद केल्यानंतरच घालायचा, छान चव येते. भाजलेली कसुरी मेथी त्याचं पावडर करून घेतलेलं होतं ते सर्वात शेवटी घालायचं. तर बघू शकता झणझणीत मसाले वांगी इथे तयार झालेली आहे. तर ही ग्रेव्ही ना तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून जर ठेवली तर केव्हाही तुम्ही मसाले वांगी असो किंवा कुठलीही महाराष्ट्रीयन भाजी तयार करू शकता. अस्सल महाराष्ट्रीयन चव जर चाखायची असेल तर ही ग्रेव्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून तेही कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन recipe जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू येईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.